माझं नाव आकाश बाबूराव पाटील आहे. माझी वहिनी होती, ते आचवलकर विद्यासागर आचवलकर इथं ऍडमिट केलं होतं त्यांना की बाबा म्हणजे त्यांच्या पिशवीचं एक छोटं ऑपरेशन होतं. मग ते तिथं गेल्यानंतर डबल आपलं छोटं भुलीचं जे इंजेक्शन होतं ते छोटं द्यायच्या ठिकाणी त्यांनी मोठं ओव्हरडोस केले. जे उलटी होऊन जाग्यावरच जीव गेला. जीव गेल्यामुळं नंतर त्याचं रूपांतर आता ह्याला कसं सारवा सारव करावं, त्याच्यामुळं आणून बॉडीला तिथं ऍडमिट केलेलं आहे सर त्यांनी.
कुठं?
कमी तिथं 9:30 वाजता घटना झाली, 10 वाजता ऍडमिट केले तिथं काल रात्री.
कुठं ऍडमिट केले?
काल रात्री इथं ऍडमिट केले.
दवाखान्याचं नाव?
चिकमुर्गे अमृत हॉस्पिटल.
डॉक्टरने काय सांगितले आता? कधी सांगितले तुम्हाला?
डॉक्टरनी आम्हाला सांगितले की पेशंटला अटॅक आलेला आहे. हा.
आता डेथ झाली म्हणून कधी सांगितले?
डेथ झाली म्हणून आता 6 वाजता सगळे डॉक्टर जमा झाले एका ठिकाणी. आचवलकर आले, परत आमच्या भावाला पण बोलून घेतलं. भावाला बोलून घेऊन त्यांनी म्हटले की इथं तुमच्या ह्याचं डेथ झाले, म्हणजे शॉक दिले. शॉक देऊन उगा ते सगळं रूपांतर हे सगळंच पहिलंच त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेले होते. प्लॅनिंग करूनच एखादी ह्याचा जीव चालत गेलेली बाई सर मारून टाकले, चालत गेलेली बाई.
डॉक्टरने बाहेरचे गुंड बोलवले ते खरं आहे का?
हा?
डॉक्टरने बाहेरचे गुंड पोरं बोलवले?
हा, बोलवले ते नाही तर काहीतरी एक 5-50 पोरं आलते सर आमच्या अंगावरती.
कोण होते ते पोरं?
काय तुमची मागणी काय आता?
आमची मागणी एवढीच आहे, विद्यासागर आचवलकर यांचा जो काही हे आहे त्याचं रद्द करून टाकावं आणि त्याच्यावर जे काही आहे कायदेशीर कारवाई तात्काळ अटक करावं त्याला.
या
पोलिसात तक्रार केली आहे का?
पोलिसात तक्रार चालू आहे, आमचे वकील आलेले आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तक्रार दाखल करत आहे सर.
या रुग्णालयाबद्दल तुम्हाला काय आक्षेप?
या रुग्णालयाबद्दल आम्हाला ना, इथल्या कुठल्या पेशंटला वगैरे आम्हाला त्रास द्यायचा नाही.
नाही,
फक्त यांनी जे बॉडी जे ऍडमिट करून घेतले त्यांनी आम्हाला कल्पना द्यायची होती की बाबा आम्ही बॉडीला ऍडमिट करून घेतलो. आम्हाला त्यांनी कल्पनाच दिली. जाग्यावर जीव तिथं गेला, पण यांचं पण काम आहे का नाही? यांचा जीव गेलाय म्हणून ऍडमिट करून घेतात का सांगा बॉडीला सर?
या पण डॉक्टरने तुम्हाला अंधारात ठेवलं.